श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. ज्यांना पैशाशी संबंधित काही समस्या असतील किंवा गुरुदोष असेल त्यांनी गुरुवारी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करावेत. आपल्या हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू यांना समर्पित आहे. भगवान श्री विष्णू हे सृष्टीचे पालन करता आहेत. अशा स्थितीत गुरुवारी आपण भगवान विष्णूंचे काही उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात सुख समृद्धी लाभू शकते. तर गुरुवारी हे सोपे उपाय करा. जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमधून किंवा व्यवसायामधून आर्थिक फायदा मिळवायचा असेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर आजच केशराचा डब्बा घ्या, तो भगवान विष्णूंच्या चरणी लावा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होत राहील. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या कामाबद्दल नेहमीच काळजी वाटत असेल तर आज तुम्ही नवीन पिवळ्या रंगाचे कापड घ्या आणि त्या कापडाला तुमच्या मुलांच्या हातांनी विष्णू मंदिरात अर्पण करा. तसेच ओम ओम क्लीम बृहस्पतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने तुमच्या मुलांच्या सर्व चिंता दूर होईल. गुरुचा कोणताही दोष दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून गुरुवारी स्नान करावे. तसेच यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जपसुद्धा करावा. गुरुवारी व्रत ठेवा म्हणजे उपवास करा आणि जल अर्पण करून केळीच्या रोपाची पूजासुद्धा करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येणार नाही. तसेच भगवान बृहस्पतीला पिवळ्या वस्तू खूप आवडतात, म्हणूनच या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की हरभरा डाळ, पिवळी फळे असे इत्यादींना ब्राह्मणांना दान करा.
गुरुवारी सकाळी घराच्या मुख्य दरवाजावर हरभरा डाळ आणि थोडासा गूळ ठेवा. असे केल्याने आपल्या घरात धनसंपत्ती येते. तसेच गुरुवारी कोणाकडूनही उधार घेऊ नका आणि देऊसुद्धा नका. असे केल्यास तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जाऊ लागू शकते. तर हे होते काहीसे गुरुवारचे उपाय. तर यातील एखादा उपाय नक्की करून बघा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.